तर बार उघडलेत मग मंदिरं बंद का असा सवाल करत भाजप नेते आज राज्यभर आंदोलन करतायत. मुंबई सिद्धिविनायक मंदिराबाहेर भाजप नेते आंदोलन करतायत. पुणे शहर भाजपच्या वतीनं झोपी गेलेल्या या कुंभकर्णरूपी सरकारला जागं करणारं प्रतिकात्मक आंदोलनही करण्यात आलंय. कुंभकर्णाचा प्रतिकात्मक पुतळा तयार करून घंटानाद, शंखनाद, भजन, तुतारी अशी पारंपरिक वाद्य वाजवून हे आंदोलन करण्यात आलं. पुण्याची ग्रामदेवता तांबडी जोगेश्वरी मंदिर, अप्पा बळवंत चौक या ठिकाणीही आंदोलन करण्यात आलं. तर कोल्हापुरामध्येही भाजपने सरकार विरोधात आंदोलन केलेलं आहे. कोल्हापूरमधली पण दृश्य आपण बघतोय. सध्या ही दृश्य आहेत पुण्यामधली. पुण्यातील अप्पा बळवंत चौकामध्ये हे आंदोलन सुरू होतं आणि पुण्यातील अप्पा बळवंत चौकामध्ये हे आंदोलन करण्यात आलं. भाविकांसाठी देवालयाची दारं अजूनही बंदच ठेवली आणि हे सरकार कुंभकर्णी निद्रेमध्ये आहे. झोपी गेलेल्या या कुंभकर्णरूपी सरकारला जागं करणारं प्रतिकात्मक आंदोलन आज पुणे शहर भाजपच्या वतीनं करण्यात आलं. मंदिरं उघडावी याकरिता हे आंदोलन करण्यात आलं. कुंभकर्णाची प्रतिकात्मक प्रतिमा तयार करून घंटानाद, शंखनाद, भजन, तुतारी अशी पारंपरिक वाद्य वाजवून या आधुनिक कुंभकर्णाला जागं करणारं आंदोलन पुण्याची ग्रामदेवता तांबडी जोगेश्वरी मंदिर, अप्पा बळवंत चौक या ठिकाणी करण्यात येत आहे. तर या सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
भाविकांसाठी मंदिरे खुले करावे यासाठी पुण्यात बीजेपी कडून एक वेगळं आंदोलन करण्यात आहे. निद्रेत गेलेले हे सरकार आहेत, नक्की त्यांच्याकडे जाणून घेऊ की हे आंदोलनाचं स्वरूप काय. अध्यक्ष काय सांगताल, आंदोलनाचं स्वरूप काय आणि आंदोलन कशासाठी करताय?
हे आंदोलन राज्यातले सर्व मंदिर, मस्जिद, चर्च, गुरुद्वारा हे सगळे धार्मिक स्थळं उघडण्यासाठी आहे. सरकारच्या विरोधात, सरकारच्या या निर्णयाच्या विरोधात आम्ही अगोदर आंदोलन केलं, परंतु ते तरी देखील सरकारने मंदिर उघडण्याचा निर्णय केला नाही. या सरकारनं दारूचे दुकानं उघडले, पण सरकारनं धार्मिक स्थळ उघडले नाही. सरकारला जागा करण्यासाठी जसं समोर कुंभकर्ण झोपलाय त्याच पद्धतीनं हे सरकार देखील झोपलेलं आहे. हे सरकार ढोंगी आहे, म्हणून त्या सरकारला जागा करण्यासाठी आज हे आंदोलन आहे. या आंदोलनातनं आम्ही इशारा देतोय की सरकारनं त्वरित सर्व धर्माचे धार्मिक स्थळं चालू करावेत, अन्यथा भारतीय जनता पार्टी याच्यापेक्षा मोठं आंदोलन करल. आज हे सरकार फक्त बदल्यांच्या कामामध्ये गुंतलेलं आहे. कोटी, दोन कोटी, पाच कोटी अशा मोठ्या बोलण्या लावून सरकार फक्त अधिकाऱ्यांना लुटण्याचं काम करतंय. त्यामुळे या सरकारचा आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून निषेध करतो.
महिलांचा मोठा सहभाग दिसतोय या आंदोलनाला.
महिलांचा सहभाग आहे, कारण आता नवरात्र आलेलं आहे. नवरात्रीच्या सुमाराला महिलांना देवीचं दर्शन घेण्यासाठी म्हणून मंदिरं उघडी व्हावीत. मंदिरांची जी सोशल डिस्टन्सिंगची व्यवस्था आहे ती सर्व पाळून आम्ही मागणी करतोय की मंदिरं उघडी करावीत आणि मंदिरांची वेळ ठरवावी. आम्ही कुठेही करोनाच्या विरोधात नाही किंवा करोना वाढावा असा आमचा आग्रह नाही, परंतु दारूची दुकानं, रेस्टॉरंट आणि बार चालू होतात, मग मंदिरं का नाही?
कॅमेरामॅन विकी कांबळेसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.
Zee चोवीस तास.